तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेंडरच्या बाबत काही माहिती देणार आहे. काल आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि आणखीन 2-3 जिल्ह्यामध्ये काही 3 कंपन्या ॲड झालेल्या होत्या. एक आपली नामांकित कंपनी CRI company आपली ॲड झाली होती आणि बऱ्याचशा शेतकरी भावाच्या कमेंट येत होत्या की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आपल्याला CRI company, शक्ती कंपनी, ज्या आपल्या नामांकित कंपन्या आहेत त्या कंपन्या ॲड होणार आहे का? तर आपली काल संध्याकाळी 11 वाजता 3 कंपन्या आपल्या ॲड झाल्या होत्या, CRI, GK आणि अजून एक कंपनी होती भावांनो. तर 11 वाजता कंपनी ॲड झाली आणि कंपनी ॲड होताच बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वेंडरचे सिलेक्शन करून घेतले आणि वेंडर सिलेक्शन केल्यानंतर जी CRI company होती भावांनो, ती CRI कंपनीचा कोटा संपून गेला आणि ज्या 2 कंपन्या उरलेल्या होत्या त्या 2 कंपन्याचा कोटा सकाळी 10 वाजता संपून गेला. तर मित्रांनो, 10 वाजता कोटा संपल्याच्या नंतर काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्यासाठी खूप अडचणी झाल्या. म्हणजेच ह्या ज्या 3 कंपन्या ॲड झाल्या होत्या त्या 3 कंपन्यापैकी ज्या शेतकऱ्यांना GK company निवडायची होती त्या शेतकऱ्यांना OTP जे ऑप्शन होतं त्या शेतकऱ्याला OTP पडत नव्हता. तर बऱ्याच शेतकऱ्या भावाचा आपल्याला कमेंट येत होत्या की आपल्याला OTP येत नाही. तर कारण की असा विषय झाला होता, ती जी वेबसाईट होती भावांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना महावितरणची जी वेबसाईट होती त्या वेबसाईटवर लोड आला होता भावांनो. कारण की एकाच वेळी खूप सारे शेतकरी जे आहे ते कंपनीची निवड करीत होते, त्यामुळे त्या वेबसाईटवर लोड आला. तर सकाळी आपण चेक केलं होतं, आपली जी MKID आहे ती टाकली होती, कारण की आपण संध्याकाळी वेंडरचे सिलेक्शन करून घेतले ते. आपण 12 वाजता वेंडर सिलेक्शन केले होते आणि सकाळी आपण MKID टाकली आणि MKID टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला तिथं जे आपले जे डिटेल आहे भावांनो ते आपल्याला दिसत नव्हती. तिथं आपली मॅन्युफॅक्चर ID म्हणून काहीतरी ते एंटर करा म्हणत होती भावांनो. तर ते विषय पण असा झाला, त्या वेबसाईटवर लोड आला होता, त्याच्यामुळे आपल्याला ते इश्यू होत होता. आणि मी सकाळी समजा 12 वाजता परत एकदा ट्राय मारला आणि MKID टाकली. MKID टाकल्याच्या नंतर मित्रांनो आपलं जे डिटेल आहे ते आपल्याला शो झाली, म्हणजेच आपण काल जे वेंडर सिलेक्शन केले होते ना ते आपल्याला दिसू राहिले. तर मित्रांनो असे खूप अडचणी शेतकऱ्याला काल त्या 3 कंपन्या ॲड झाल्या होत्या वेंडर सिलेक्शन करण्यासाठी खूप अडचणी आल्या. आपण नाही का त्या अडचणीवर व्हिडिओ बनवला आहे. आणि शेतकरी मित्रांनो आपल्याला तुम्हाला एक सांगतो, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं ना, जिथं आपली जी कंपनी आहे भावांनो, तर आपल्याला अशा पण कमेंट आल्या की तुमच्यामुळे जे आहे की ज्या कंपन्या आहे त्या चालल्या जात्या. तर आपलं सांगायचं काम आहे, जेवढे पण शेतकरी आहे त्यांना आपल्याला अपडेट द्यायचं काम चालू राहतं आणि आपण व्हिडिओ बनवत राहणार आहे सर्व शेतकरी बांधवांसाठी. तर आपण ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा शेतकरी मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला महत्त्वाची म्हणजे ह्या ज्या नवीन नवीन कंपन्या ॲड होऊ राहिल्या, आता जुन्या काही कंपन्या आहे त्या पण या वेंडर सिलेक्शनसाठी ॲड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या जुन्या कंपन्या आहे, नामांकित कंपन्या आहे, Shakti solar pump, right water, CRI अशा कंपन्या आहे. CRI company तर काल आपली ॲड झाली होती, तिचा ॲड होताच 1 ते 2 वाजेला तिचा जे कोटा आहे ते संपून गेला होता.
तर आपण असे ज्या आता नवीन कंपन्या ॲड होणार आहे त्याची माहिती आपण लगेच ॲड होताच यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका, कारण की आपण बेल आयकन दाबलं, आपण जेव्हा ऐकून व्हिडिओ अपलोड केला ताबडतोब तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला दिसेल शेतकरी मित्रांनो. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. वा.